नमस्कार शेतकरी मित्रांनो, जर तुमच्या शेतामध्ये जास्त पाणी साचून राहिले असेल तर तुमच्या कुठं कुठं जास्त पाणी जिथं साचेल असेल तिथं असे झाडं सुकायला सुरुवात झालेली असेल, जिथं जास्त पाऊस झाला आहे तिथे बघू शकता असे झाडं सुकायला सुरुवात व्हायला आहे. याच्यावर एकच इलाज आहे, याचे हे तर चांगलं नाही होणार आता, जे बाकीचे जे बाकी व्हायचे आता काही काही समजा हे थोडं हो होऊन राहिलं आहे, तसं हे थोडे थोडं वाटून राहिले, हे वाटून राहिलं. त्याच्यावर त्वरित एक फवारा घ्यायचा. फवाऱ्यामध्ये ह्युमिक ॲसिड अठ्ठ्याण्णव किंवा नव्वद पर्सेंट हे तीस ग्रॅम घ्यायचं आणि शंभर ग्रॅम युरिया घ्यायचा, आपला थैलीचा पंचेचाळीस किलोची बॅग भेटते ते, त्याचं शंभर ग्रॅम युरिया घ्यायचा आणि हा असा वीस लिटरच्या पंपमध्ये टाकून असा फवारा करायचा, चांगलं पाणी मारून. तर त्याच्याने हे झाडं जे सुकलेले आहेत हे हे चांगले होतील आणि जे बाकीचे व्हायचे बाकी आहे ते पण चांगले राहतील. आता कुठ तुम्ही बघू शकता भरपूर पाऊस झालेला होता इथं, पूर्ण असा नदीच वाहिलेली आहे इथून, पूर्ण झाडे जपलेली आहे. आता त्यांना सीधा करतो मी. आता वाफ झालेली आहे थोडी, आता होतील ते सीधे थोडे. यांना असे उभे करून अशी माती लावून इथं असे उभे करायला, असे थोडे असे उभे करायला. हे दोन उभे झाले, बघू शकता काही काही झाडं असे सुकलेले आहे पूर्णपणे, पूर्ण वांग पडलेला आहे इथं बघू शकता पूर्ण. आज पण पाण्याचं वातावरण आहे, बघू शकता. आता खूप नुकसान झालेलं आहे.
तर तुम्हाला असं तुमच्या शेतामध्ये जर जास्त पाऊस झालेला असेल तर तुम्हाला ह्युमिक ॲसिड जिथं चिबडा नाही, जिथं जास्त पाणी साचून राहतं त्या ठिकाणी हा स्प्रे करावा. तीस ग्रॅम ह्युमिक ॲसिड नव्वद टक्के अठ्ठ्याण्णव टक्के दोघीमधून एक कोणतं बी घेतलं चालेल. आणि युरिया शंभर ग्रॅम आपला थैलीचा तो घ्यायचा शंभर ग्रॅम आणि स्प्रे करायचा. चांगलं झाडाहून पाणी नितरोस लोक. भरपूर झाडं सुकलेले आहे आता, कमीत कमी दहा वीस झाडं सुकलेले आहे आता. आता उद्याला मी त्याच्यावर फवारा घेईल. आणि हिच्यामध्ये जर सल्फर बी घेतलं एक तर मग एखादी बुल बुरशीनाशक बुरशीनाशकमध्ये साफ पावडर जर घेतली तर अजून रिझल्ट चांगला येईल. म्हणजे जे मुळ्याजवळची बुरशी आहे ती संपूर्ण नष्ट होईल. बघू शकता अशा मुळ्या झालेल्या आहे. ठीक आहे, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला नका विसरू. धन्यवाद.